पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रस्त्यांची अवस्था आपल्यालाही दयनीय बघायला मिळते. आताच पावसाळा सुरू झालेला, कित्येक रस्त्यांची अवस्था ही दयनीय झालेली आहे. खड्ड्यां रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे, रस्ता की खड्डे असा प्रश्न निर्माण होत असतो. आपण आपल्या माध्यमातून अनेक रस्त्यांसाठी न्यूज केलेले आहेत. तर आज आपण पालघर जिल्ह्यातील धुकटण येथील रानोलीपाडा या गावामध्ये आलेलो आहोत. ह्या ठिकाणी बघायला गेलं तर पिढून पिढ्या गेल्या, ह्या ठिकाणी रस्ताच नाही आहे. कारण आल्यानंतर हेच समजतं का पूर्ण पाणी दिसतं. आता तर पावसाळ्यामध्ये पूर्ण हा रस्ताच बंद झालेला होता आणि आपल्यासोबत ह्या पाड्यातले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशीच आपण बातचीत करूया का कधीपासून ह्या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे आणि तुम्हाला ह्या रस्त्यामुळे कित्येक वर्षापासून त्रास सहन करतोय.
अरे पोरांनो इकडे या.
आपल्यासोबत एक आजोबा आहेत. आजोबा, तुमचं नाव काय?
<coughs> माझं नाव नथुराम कमळ्या माळी.
किती वर्षाचे आहेत तुम्ही?
जवळ एकोणऐंशी ऐंशीच्या.
एकोणऐंशी ऐंशीच्या. काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल? तुम्ही ह्या गावामध्ये राहतात त्याच्याबद्दल?
काय आता किती वर्ष झाली अजून का रस्ते इकडे होतच नाही आणि ग्रामपंचायत पण लक्ष नाही असंही आहे.
हां, नाही देत. हां हां
तेव्हा व्हायला हे काम व्हायला पाहिजे. व आम्हाला मीटिंगमध्ये असं सांगितलं जातं की होईल रस्ता, रस्ता होईल म्हणून सांगतात, पण रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही.
हां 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 हां.
असं प्रत्येक इलेक्शनच्या टायमात झालेलं आहे.
प्रत्येक वेळेस इलेक्शन येतं, त्याच्यानंतर इलेक्शन मागायला तर तुम मतदान मागायला तुमच्या घरी येतातच ना?
मग मग हो येतात, नंतर कोणी येत नाही.
हां.
मग आश्वासन हेच, रस्ता नाही सांगितलं, हो रस्ता होईल, तुम्ही इलेक्शनला मतदान करा, पण ते मतदान झालं का मग कोणीही लक्ष देत नाही.
आश्वासनं काय दिली जातात? हां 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 हां. इकडे गाड्या तरी येतात का?
गाड्या आता इथे इथे व्यवसाय तसा काही नाही आहे, असं आमच्याच काही कामाच्यासाठी गाड्या इकडे येतात.
हां हां. पण तो म्हणजे रस्ता आता बघायला गेलं तर रस्ता तर पूर्ण पाणी आहे, मोठमोठे दगड आहेत.
हो हां, आता हा बघा हा रस्ता आहे, आज नाही उद्या इकडे जर समजा काही काम असलं तरी यावंच लागणार आहे, गाड्याही आल्या पाहिजेत, सर्वांचं होईल.
हां हां.
पण इकडे रस्ता नसल्या कारणानेच फक्त गाड्या यायला निघत नाहीत.
नाही निघत आहे.
आणि आम्ही कुठेही गेलो तरी तिकडून येताना जर सांगितलं आम्हाला जर नेऊन सोडा तर गाडीवाला नाही सांगतो, रस्ता खराब आहे.
हां हां, मग तुम्ही धुकटण स्टॉपवरून चालत येतात
हां, तिथून चालत येतो आम्ही जवळजवळ दोन तीन किलोमीटर.
आणि मग जे शाळेमध्ये लहान मुलं जातात त्यांची अवस्था?
त्यांची परिस्थिती कशी आहे आता, कशी न्याय इकडून तिकडून जातात, नाही तर मग आम्हाला स्वतःला नेऊन ठेवावी लागतात.
तुम्हाला नेऊन सोडावं लागतं.
हो हो.
मग तुमची ग्रामपंचायतीकडे मागणी काय आहे?
आहे मागण्या तर आम्ही प्रत्येक टायमाला केलेल्या आहेत. आता ग्रामपंचायतनी द्यायला पाहिजे,
द्यायला पाहिजे.
पण ते काय आता, आणि आमच्या इथूनचे लोक आता कामाधंद्यावाले, ते मिटिंगच्या वेळेला काही लोक जातात, काही लोक जात नाही.
हां
काही टायमाला मेजॉरिटी तिथे शंभर लोक असल्याशिवाय तर मिटिंग होत नाही, मग ते बरखास्त होते.
हां हां बरोबर आहे.
मग ते काय असं आहे.
म्हणजे हा पावसाळा तुमचा असाच गेलेला आहे, तरी तुमची मागणी आहे का पुढचा पावसाळा तरी आमचा नीट जावा?
तरी जा, हा पुढचा पावसाळा तरी चांगला जावा, रस्ता व्हायला पाहिजे.
ह्या रस्त्याच्या समस्येबद्दल तुम्ही काय बोलणार आहेत?
सर्वप्रथम मी माझं नाव दयानंद अंतू भोईर, मी या धुकटण गावचा रहिवासी आहे आणि इथे शेजारीच माझी शेती आहे, तर येण्याजाण्यासाठी हा मला पर्यायी एक मार्ग म्हणून रस्ता आहे आमच्यासाठी.
हां.
खरं तर आमच्या धुकटण गावामध्ये सोळा पाडे आहेत, त्यातून त्यातमधूनच एक पाडा आमचा राणोली पाडा आणि या पाड्यामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लोकं राहतात, म्हणजे पंचवीस कुटुंब साधारण आपण धरून चालूया. तर सध्या जी परिस्थिती या रस्त्याची आहे की खरोखर आपण बघितलं तर या रस्त्यातून लहान लहान मुलांना सांगा किंवा लोकांना जाण्या येण्यासाठी एवढा त्रास होतो आहे की खरोखरच की आता एक कालचाच विषय तुम्हाला सांगतो की एक साधारणतः दवाखान्यामध्ये डिलिव्हरीसाठी नेण्यासाठी एक अशी एक पेशंट होती की त्यांना इथून नेण्यासाठी जवळजवळ आता आपण बघितलं तर एक किलोमीटरच्या अंतरावर आहेत, इथून ती बाई चालत गेली म्हणजे साधारण किती वेदना होत असतील त्या बाईला.
हां Pregnant lady.
Pregnant pregnant डिलिव्हरीसाठी ते आपण मनोर किंवा सांगा पालघरमध्ये त्यांना नेण्यासाठी खरोखरच खूप त्रास झाला इथून नेण्यासाठी. तर मला असं वाटतंय की हा जो रस्ता आहे ती अत्यावश्यकता आहे की हा रस्ता व्हावा अशी माझी विनंती आहे.
माझं नाव रंजना लक्ष्मण वायडा. मी तुम्हाला हे विनंती करते का आम्हाला रस्ता पाहिजे, मुलांसाठी, डिलिव्हरी बाईसाठी न्यायला रस्ता पाहिजे. हे कृपा करा तुम्ही का आम्हाला वेळेवर रस्ता पाहिजे. आणि सरपंच मॅडमला पण मी सांगते का तुम्हा आम्हाला आश्वासन दिला तुम्ही का रस्ता होईल रस्ता होईल, पण तुम्ही आम्हाला रस्ता दिलाच नाही. पण तुम्ही रस्ता द्या. आमच्या डिलिव्हरी बाईंना फार त्रास होतो जायला, मुलांना त्रास होतो जायला, मग आम्हाला रस्ता द्या. तुम्ही काही करा तरी पण आम्हाला रस्ता द्या.
तुम्ही काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल?
माझं नाव दीपाली राजेश वायडा. मी अशी निम्र नम्र विनंती करते का या पावसाळ्यात नाही पण पुढच्या पावसाळ्यापर्यंत तरी पण आमचा हा रस्ता झाला पाहिजे. म्हणजे पोराबालांना पण जायला यायला त्रास होतो, डिलिव्हरी बायकांना पण जायला त्रास होतो, असे काय आजारी पेशंट असले त्यांना पण जायला त्रास होतो. तर लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे, हीच माझी नम्र विनंती आहे.
माझं नाव सोनू प्रमोद टोकरे. माझी एवढीच मन आहे की रस्ता झाला पाहिजे. जे डिलेवरीला प्रेग्नेंट बाया राहत्यान त्यांना न्याय इथून फार त्रास होतो आणि जी लहान मुलं आहेत त्यांना पण शाळेत जाया इकडे कुठे नाही फार त्रास होतो एवढंच.
काय बोलणार, एक महिला असून तुम त्रास होतो रस्त्याबद्दल, काय बोलणार त्याबद्दल?
आम्हाला खूपच त्रास होतो. हा रस्ता आहे ना तो म्हणजे बरीच वर्ष झाले आम्हाला सांगतात की रस्ता होणार आहे, होणार आहे, पण रस्ता काही होत नाही. हा पावसाळा तसाच गेला तरी चालेल, पण पुढच्या वर्षी आम्हाला हा रस्ता नक्कीच व्हायला पाहिजे.
ग्रामपंचायत मॅडम आहेत ज्या तुमच्या सरपंच आहेत, तुमच्या एक लेडीजच आहेत, तर लेडीजचं दुःख लेडीजला जास्त प्रकारे समजू शकतं, मग तुम्ही तुमच्या सरपंचाला काय बोलणार आहेत लेडीज?
हो. हो.
म्हणजे तिला त्रास होतो, म्हणजे ती पण एक लेडीजच आहे असं तिला समजतं ना, ती तिला कसा त्रास होतो.
बरोबर आहे,
मग प्रत्येक स्त्रीची तिला समजायला पाहिजे होतं असं की सगळ्याच बायकांना म्हणजे तसा एकदम त्रास होतो असं. मग तिने जरा लक्ष द्यायला पाहिजे होतं असं.
लक्ष द्या,
आता ल डिलिव्हरी बाईंना ती त्यांना त्रास होतो इकडनं जायला यायला, म्हणजे तिकडनं कसं तरी येतील पण इकडनं जाताना इ- दारावरी म्हणजे गाडी आली पाहिजे असं.
गाडीच येत नाही रस्ते.
हां, म्हणजे रस्ताच खराब आहे ना, म्हणून गाडीच येत नाही. मग आम्ही सरकारला एकच विनंती करतो की या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी तरी आमचा रस्ता लवकर झाला पाहिजे असं.
या रस्त्यामुळे कित्येक वर्ष झाली तुम्हाला त्रास होतोय, तुमची मागणी काय आहे किंवा ह्याकडे ग्रामपंचायत लक्ष देते की नाही?
ग्रामपंचायत लक्षात नाही देत. आता ही सरपंच आहे ते पहिले पण पाच वर्षा निवडून आले तेव्हा पण नाही काम झालं, आता पण निवडून आले तेव्हा पण नाही काय काम केलं. रस्त्याचं थोडं पण नाही ते काम करत ती. म्हणजे काही आम्ही अर्ज बिर्ज टाकला ना तर हो हो करते, करतो रस्ता करतो रस्ता ना, मग मग लक्षात नाही देत त्या रस्त्यावर. अनेक म्हणजे आमचे आजोबा पण होते तेव्हा पण नाही रस्ता झाला. आता बाबांची पिढी गेलेली ती पण नाही झाला रस्ता. आता आमची पिढी आली तेव्हा पण नाही रस्ता. आता मुलांची पिढी आली, आता मुलं बिलं असेच जातात चालत. सायकल हे म्हणजे पाण्यात नाही पा जास्त पाऊस असला ना मग घरीच आम्ही ते सांगतो का राहायला नको जाऊ असं.
जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा तुमच्या घरी मतदान मागायला येतात, तेव्हा काय तुम्हाला आश्वासनं दिली जातात?
तेव्हा सांगतात ते का मतदान करा, आम्ही म्हणजे रस्ता करून देऊ. खोटे खोटे नाव आम्हाला कोटेशन घेऊन येतात ते दाखवायला, ये बघा रस्ता मंजूर झाला आहे, येऊ बघा असं म्हणजे खोटे खोटे कोटेशन आणून ना दाखवतात ना. नंतर मग सांगतात का इलेक्शन झालं ना का मग कोणीही वळून नाही इकडे पाहत.
मग इलेक्शन झाल्या इलेक्शन व्हायच्या अगोदर तुम्हाला जे कोटेशन दाखवलं जातं, मग इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही जातात का त्यांना कोट दाखवा?
ते सांगतात आम्ही का करून द्या कोटेशन, आता कुठे गेलं ते सांगतात का मंजुरी नाही झाली असं तसं सांगतात आम्हाला. मग का मग ते कुठे फिरवतात ते आम्हालाच नाही माहिती. मग
आता तुम्ही सरपंचाला काय सांगणार आहेत?
सरपंचाला अशी विनंती आहे का म्हणजे आमच्या रानोली पाड्यावर लक्ष देऊन ना रस्ता क तयार लवकरात लवकर करायला पाहिजे असं.
तुमच्या सरपंचाचं नाव काय?
प्रतिभा मुकेश भोईर.
होय रे.
सरपंच लोक इथे येऊन जातात, भेटून जातात, आश्वासनं देतात, परंतु पुढे काय करत नाही ते लोक.
करू करू म्हणून सांगतात, येऊन आश्वासनं येऊन देऊन जातात. इलेक्शनच्या वेळेला पण येतात, इलेक्शनचं पण बोलून जातात, परंतु ते काय त्याच्यानंतर काय येणं जाणं काय ते करतच नाही. पुन्हा एकदा येऊन गेले इलेक्शनला की पुन्हा ते काय येऊन इथे बघत नाही. इलेक्शन झाल्यानंतर गेलं, पेपर वगैरे दाखवणार, आम्ही हे करतो ते करतो, पण त्याच्यापुढे कोणच बघत नाही, काय वाटचाल पण बघत नाही ते लोक. आणि या पावसाळ्यामध्ये आम्हाला इतका त्रास होतो, दोन दोन तीन तीन किलोमीटर आम्हाला चालत यावं लागतं आहे. लहान लहान प मुलांना पण शाळेमध्ये येणं जाण्याचा पण खूप त्रास होतो आहे. आणि तसं डिलेवरी बाईंचं कुणाला काय झालं, एमर्जन्सी काय झालं तर येणं जाणं पण आमचं थक्कच होऊन जातं आहे. असं गाडी पण का टू व्हीलर काय थ्री व्हीलर पण येऊ नाही शकत इथे यायचं जरी झालं तरी गावात येणं जाणंच नाही इथे असं.
गावाशी संपर्क तुटतो एकंदरीत बघायला गेलं तर. ह्या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे तुमच्या अंगणवाडीवर काही परिणाम होतो का? किंवा लहान मुलं असतात त्यांना पाण्यातून यावं लागतं, तसं तुम्ही इथे किती वर्ष झाली इथे काम करत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पण रस्त्यामुळे काही त्रास होतो का?
नमस्कार, माझे नाव भावना बाळाराम सातवी. मी दुसऱ्या गावातून इथे येत आहे, म्हणजे स्थायिक गाव बायांचा पडा आहे आणि हे दुकटनमध्ये मी काम करते. मला एकोणीसशे सत्त्याण्णव मी मध्ये मी रुजू झाली, तेव्हा एका छोट्याशा घरामध्ये अंगणवाडी भरवत होती, पण तेव्हापासून खूप रस्त्याचा अभाव आहे. म्हणजे आम्हाला जे धान्य येते ते दुसऱ्या अंगणवाडीत शिफ्ट करतात, तिथून लाभार्थी घेऊन आम्हाला तिकडे जायला लागते आणि एखाद वेळेस गाडी पण येऊ शकत नाही, कारण रस्ता एवढा डेंजर आहे ना का एखादी गरोदर माता, एखादी स्तनदा माता आपल्याला डिलिव्हरीसाठी ट्रान्सफर करायची असेल, दुसऱ्या दवाखान्यात न्यायची असेल तर गाडी येऊ शकत नाही, मग तिला तिथपर्यंत चालत जायला लागतं. आणि धान्याचं म्हटलं म्हणजे पाच वर्ष तिथेच धान्य होतं, पण आता जे ड्रायव्हर लोक आहेत ते त्यांना रिक्वेस्ट करून आता आम्ही गाडी आणायला लावतो, कारण सतत लाभार्थी येऊ शकत नाही ना. एखादा लाभार्थी राहिला तर त्यांना सांगायला लागतं चला चला, मग अंगणवाडीत आला का त्याच्या सवडीनुसार ते येऊन ना घेऊन जातात.
घेऊन जाऊन जाऊ शकतो. म्हणजे तुमची एकाच एका गा जर रस्ता झाला तर सर्वच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हां, आमचं जे धान्य धान्याचा साठा असतो, तसंच कोणतं आमचं साहित्य असतं ते आम्हाला अंगणवाडी पोच नसतं, मग ते कुठेतरी उतरवून आणि आम्हाला स्वतःच्या ह्याच्याने आणावं लागतं आहे खरं.
स्वखर्चाने जावं लागतं. डोक्यावर सामानाचं ओझं घेऊन आताही स्वतंत्र झाल्यानंतर ही परिस्थिती महिलांची आहे की अनेक किलोमीटर हे डोक्यावर सामान घेऊन ना त्यांना घर गाठावं लागतं. तर काय बोलणार तुम्ही? प्रथम तुमचं नाव काय आहे आणि ह्या रस्त्याबद्दल तुमचा जो त्रास होतो त्याबद्दल काय बोलणार?
आम्हाला म्हणजे रस्ता पाहिजेत होता. आमची हाल जाम होता जायलासाठी. वीस वर्षा लग्नाला झाली पण रस्ताच नाही होत.
तुमचं नाव काय?
ममता मंगेश काकरा.
मग काय बोलणार तुम्ही, ग्रामपंचायत लक्ष देते की नाही?
हा, आम्हाला खोटी बिला दाखवतात, तुमचा रस्ता मंजूर झालाय आणि रस्ता तर होत नाही. वीस वर्षा लग्नाला झालं, रस्ता काहीच नाही झाला.
तुम्हाला एवढं चालत जावं लागतं आणि मग आजारी वगैरे पडलं तेव्हा कसं?
मग मग उकलून नेतात, काय करू, रस्ता नाही.
शासन बोलतो शिक्षणाची ज्ञानगंगा ही घरोघरी पोहोचायला पाहिजे, पण खरंच ही शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचण्यासाठी एवढा खडतर प्रवास करून ही विद्यार्थिनी आहे ती पालघर जिल्ह्यातील वाडा कॉलेज या ठिकाणी जात असते. बालपण तिचं ह्या रस्त्यामध्येच गेलेलं आहे आणि आता तिला मोठं होऊन काहीतरी बनायचं आहे, पण एवढा तिच्यामध्ये संघर्ष आहे, पण ती जिद्द आणि चिकाटीमुळे ती आता अकरावीला आहे. ह्या संघर्षाबद्दल तिच्याशीच आपण बातचीत करूया, नक्की काय आहे त्याबद्दल काय बोलणार?
मी व एवढे वर्ष मोठी झाली आहे, मला रस्ता नाही कधी. मी साडेपाचला उठून ना शा कॉलेजला जाते. एवढा रस्ता कधी कधी पूर्ण भरलेला असतं, मग कॉलेजला नाही जायला म्हणजे जात नाही, मग सुट्टी मागते टीचरकडे. आणि रस्ता आम्हाला पाहिजे, रस्ता म्हणजे रस्ता पाहिजे. मी साडेपाचला उठून ना तिकडे जाते, तर काळोखा तिकडे काय काय जनावरं राहत असतात, तर आम्हाला वाटते का रस्ता पाहिजे आम्हाला.
अ, काय बोलणार, तू आता अकरावीला आहे आणि म्हणजे तू साडेपाचला निघते, आताच बघितलं हा तीन किलोमीटरचा रस्ता असेल, अंधारामध्ये येते, तर तुला तेव्हा कोण सोडायला येतं का?
हां, पप्पा येतात, त्यांना पण कामाला जायचं असतं, तरी पण ते मला सोडायला येतात. मला हीच ग्रामपंचायतकडून आहे. ग्रामपंचायत मतदानाला की सांगतात रस्ता होईल होईल, पण ग्र- नंतर झालं मतदान का रस्ता होतच नाही. एवढे वर्ष झाले.
अ, ग्रामपंचायतला काय बोलणार आहेत खरंच? कारण पुढे होऊन तुला काहीतरी एक बनायचं असेल गावासाठी किंवा घरच्यांसाठी एक नाव तुला रोशन करायचं असेल, पण ह्या रस्त्यामुळे बघायला गेलं तर तू कदाचित पावसाळ्यामध्ये तुझं शिक्षण बुडतं, ते शिक्षण रिटर्न दिलं जात नाही ना, कारण एकटीसाठी थोडी रिटर्न देणार असेल तर तुला त्याच्यावर अभ्यासावर किती परिणाम होतो, तर तू एकंदरीत ह्या ग्रामपंचायतला काय बोलणार आहेस?
हम्म. मला ग्रामपंचायतला हेच सांगायचं आहे की रस्ता करा. म्हणजे तुम्ही सांगतात आम्हाला या देतात का रस्ता होणार होणार, हां, आश्वासन देतात का रस्ता होणार, पण रस्ता कधीच होत नाही.
आश्वासनं देतात.
आम्हाला त्यांच्याकडून हे पाहिजे का रस्ता झाला पाहिजे, आमचा गावचा विकास झाला पाहिजे.
जर गावाचा विकास होईल तर तुझा विकास होईल.
हां.
आपल्यासोबत उपसभापती चेतन पाटील आहेत. आपणच आत्ताच बघितलं रस्त्याची अवस्था किती दयनीय आहे, त्या रस्त्याबद्दलच आपण त्यांच्याकडनं सविस्तर माहिती घेऊया. काय बोलणार?
आमच्याकडे तो जाणारा रस्ता रानोलीकडे, म्हणजे धुकटण गावाचा रानोली हा भाग आहे आणि त्याकडे जाणारा रस्ता आहे तो तो रस्ता दोन हजार आठला आठमध्ये आम्ही सर्वांनी लोकवर्गणीतून त्याला रस्त्याची निर्मिती तयार निर्मित केला. कारण तिथे जे भराव आणि पाण्यात येणाऱ्या त्या लोकांना जाणं येणं फार कठीण होतं, कारण ते रानोली हा एक डोंगराळ भागात राहणारी लोकं, येणारा मधला रस्ता अत्यंत खराब होता. त्यानंतर आम्ही लोकवर्गणीतून लोकवर्गणीतून त्याला रस्त्याची निर्मिती तयार केली.
मग त्याच्या आत्ताची काय असेल म्हणजे
आताची परिस्थिती अशी आहे, मागे त्याच्यावरती आपण एक अकरा लाखाचं म्हणजे खडीकरणाचं काम केलं ठक्करबाप्पा योजनेतून, आणि आता त्याला निधी नसल्यामुळे ते काम पूर्ण परिस्थितीत आहे.
अ,
तरी शासनाने जास्तीत जास्त त्याला लक्ष देऊन निधी देण्याचा प्रयत्न करावा.
आपल्यासोबत दुकटणच्या सरपंच आहेत प्रतिभा भोईर. तुम्ही ह्या रस्त्याबद्दल पाठपुरावा केलेला आहे का किंवा काय त्याबद्दल काय बोलणार आहे?
आम्ही रानोली पाड्याच्या रस्त्यासाठी पाठपुरावा पूर्वीपासून करत आहोत, पण तो अजून मंजूर नाही आहे. जे दिलेले रस्ते आहेत त्याचं त्याचं पाठपुरावा म्हणजे आपण पत्रव्यवहार केलेला आहे, पण रस्ता अजून मंजूर नाही आहे.
मग तुमच्या ग्रामपंचायतीतर्फे तुम्ही अजून पाठपुरावा करत राहतील का जेणेकरून जेणेकरून लवकर रस्ता होईल?
हो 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 हो, जेणेकरून रस्ता लवकर होईल आणि ग्रामस्थांना त्याचा, कारण माझ्या दुकानमध्ये भरपूर असे पाडे आहेत का तिथे प्रत्येक ठिकाणी रस्ते असे ह्याचेच आहेत का दलदलीचेच आहेत, मोठा गाव असल्यामुळे आणि ग्रामपंचायत निधीतून आपण एवढे मोठे रस्ते करू शकत नाही, म्हणून पी डब्ल्यू टी किंवा इतर योजना आहेत त्यांना आपण पत्रव्यवहार प्रत्येक पाड्यांचे करत असतो, ते अजून पर्यंत मंजूर नाही आणि ह्या पाड्याचं सुद्धा मंजूर काम नाही आहे, आपण प्रस्ताव पाठवलेला होता.
आपण दुकटण येथील रानोली पाडा ह्या ठिकाणी आलेलो आहोत. रानोली पाड्यामध्ये तेथील ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांना तसेच विद्यार्थ्यांना तीन किलोमीटर पायी चालत जावे लागते. त्यांना रस्ताच नाहीये. पिढून पिढ्या गेल्या ह्या रस्त्यासाठी ते संघर्ष करत आहेत, पण आज काय त्यांना रस्ताच मिळालेला नाहीये. मी ह्या ठिकाणी आता उभी आहे, हा त्यांचा रस्ता आहे मेन बघायला गेलं तर, पण ह्या ठिकाणी पूर्ण पाणी साचलेलं आहे. पावसाळ्यामध्ये तर हा रस्ता पूर्णपणे बंद होतो आणि मेन गावांचा रस्ता तुटतो. तसंच बघायला गेलं तर जीवनावश्यक वस्तू किंवा एखादी प्रेग्नेंट लेडी किंवा कोणी आजारी असेल त्यांची अक्षरशः त्यांना नेताना दयनीय अवस्था होते, कारण रस्ताच बंद होतो. दिवसा ठीक आहे, पण रात्रीच्या वेळी त्यांना तारेवरची कसरत करून दवाखान्यात न्यायला लागते. तर येथील असंच वाटतं का येथील जी सरपंच आहे प्रतिभा म्हणून, तिने इथे लक्ष द्यावे आणि इथे रस्ता लवकरात लवकर तयार करण्यात यावा अशी कळकळीची ग्रामस्थांनी त्यांना विनंती केलेली आहे. जर रस्ता लवकर झाला नाही तर पुढचं त्यांचं पाऊल काहीही असू शकतो. त्याच्यामुळे, कारण त्यांनी खूप त्यांना त्रास ह्या रस्त्यामुळे होत असतो, त्याच्यामुळे ह्या रस्ता हा लवकरात लवकर तयार करण्यात यावा आणि प्रवास जे नागरिक आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा हेच एकंदरीत सांगावेसे वाटते. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Duktan. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.